अहिल्यानगरमधील सावेडीगाव येथे जगद्गुरू संत तुकाराम महाराज बीज निमित्त आयोजित अखंड हरिनाम सप्ताहाचे काल्याच्या कीर्तनानं समारोप झालाय. सावेडीगाव येथे जगद्गुरू संत तुकाराम महाराज बीज निमित्त आयोजित अखंड हरिनाम सप्ताह आणि गाथापारायण सप्ताहाचे हरिभक्त परायण जंगले महाराज शास्त्री यांच्या काल्याच्या कीर्तनानं समारोप झाला असून ते पुढे बोलताना म्हणाले, स्त्रिया कुटुंबात महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात. स्त्रियांनी आपल्या संस्कृतीप्रमाणे धर्माप्रमाणे वर्तन करावं हे सांगत असताना स्त्रियांनी शिक्षणासोबतच आपली संस्कृती आणि स्त्री धर्म सांभाळावा. रासक्रीडा करत असताना सर्व गोपींना अभिमान झाला म्हणून भगवंत तिथून निघून गेले. पडली भूल धावते सैराट, भगवंत गेल्यामुळे गोपिकांची झालेली अवस्था धावे सैराट. त्याचप्रमाणे आपल्या जीवनात जर भगवंत नसेल किंवा साधू संतांची संगती नसेल तर आपलंही जीवन सैराट धावत म्हणजे अज्ञानात आणि अहंकारात धावतं. जसा गोपिकांना अभिमान झाला आणि भगवंत गोपिकांपासून निघून गेले, त्याचप्रमाणे आपल्याला जर थोडा जरी अभिमान झाला तर देव आपल्यापासून दूर जातो. परमार्थ आणि भक्ती करत असताना अभिमान नसावा. तसेच व्यवहारातही जगत असताना माझ्याकडे ही गोष्ट आहे याचा अभिमान कधीही नसावा. त्या अभिमानामुळे आपलं सर्व ऐश्वर नष्ट होतं. त्यामुळे देवाची प्राप्ती करत असताना अभिमान नसावा असं मत महाराजांनी व्यक्त केलं.
सुद्धा माणसासारखा वेगळा होता, त्याला संत म्हणतात. संत नवती जगा माणसाच्या सारिखे. असो, चला पुढं. मग अशा संताचा मला तू संग दिला देवा, ठीक आहे संग दिला, पण तेव्हा मी तुला मागितलं होतं देवा काय, अरे असे संत जिथं भेटतील ना, कशाला भेटतील? हो, ऐशी कैशी यान भेटतील साधू, कशाला भेटतील? हा? किंवा कै मी उद्धार पावेन, कै कृपा करील नारायण, ऐसे सांगा तुम्ही संत जन करा समाधान. मग जे असे संत आहेत जे माझं चित्त समाधान करू शकतील, जे माझ्या चित्ताला आराम देऊ शकतील, प्रमाण लय सांगण्याजोगे, पण आता मी धावतो पुढे जातो. मग हो अनंत जे पुण्यानं मला प्राप्त होईल तेव्हा या संताची मला काय होईल? भेट होईल. एक वेळ चंद्र सुख अमृत सेववील असता जाता रवी, समुद्र तरुण जाता येईल परी त्या साधूची भेट होई का? साधू भेटणार नाही. साधू भेटणं सोपं नाही. साधू काय बाजारात आहे का? तो काय महादूचा भाव आहे का? हो चला साधू चला. हा साधू भेटणं सोपं नाही तर देव कवा भेटायचा? बहु आवय घड आहे संत भेटी पण परी जगजेठी देवा तुम्ही कृपा केल्यामुळे मला कृपा झाली.
कृपा.
मी झोपलेलो होतो पण आला पण काय ह्या नामदेवरायाला काही काम नव्हतं. मी अवतार आहे ना त्यांचा, जगद्गुरु तुका अवतार नामरायाचा संप्रदाय सकळाचा तेथून या मी
अवतार तिथून या
काय हा विठोबा करून आला मध्ये नाही का? हा बरोबर. संप्रदाय सकळाचा तेथून या. मग तो संप्रदाय मी जोपासला. पण देवा मी आजपर्यंत तुझ्यापासून नाही, 4 युगापासून आहे. आणि जे अवतार झाले, जे जे झाले अवतार तुका त्यांच्या तुकोबर आहे, मी तुमच्या बरोबर आहे, साक्षी आहे.
तुका बरोबर.
पण हे तुम्ही म्हणता हो पणच लय गातो, प्रत्येक शब्दाला पण आहे आणि त्याचं उत्तर पुढं आहे. काय देवा जे अवतार झाले मी तुझ्या सोबत होतो त्यामुळे मला काही वाटलं नाही, पण या अवतारात मला तुला शोधावं लागतंय आता. आणि कुठं शोधलं? मग तुला शोधण्यासाठी काय करावं लागलं? कामाला बाहेर काढावं लागलं, क्रोधाला बाहेर काढावं लागलं, या षडविकाराचा मारा करावा लागला. आणि त्याच्यानंतर माझे पंचविषय दूर केले. पंचविषय दूर केल्यानंतर माझा विषय नारायण झाला. चिंतने चिंतने तद्रुपता झाली. आणि तद्रुपता होता होता जे मगाशी प्रमाण यांनी दिलतं चित्त निर्मल झालं. आणि येऊन गोपाळ. बरं सोपं सांगतो, सोपं सोपं. दुधात तूप आहे का नाही? आहे. चला कीर्तन संपल्यावर घरी जाऊ आणि त्या दुधातल्या तुपाला पाहू. निगरे तुपा, ए तुपाओ, ए तुपा, तुपा, ए तुपाओ, तुपा निघना, निघना तुपा, अरे तुपा निघना, निघन. मग काय करावं लागेल? मग काय करू? कांदा चिरू, कांद्याचा रस त्याच्यात टाकू? नको, तुपाला नासायचीच ना आपल्याला, त्या दुधाला नासायचीच ना, निघल. मग काय करावं लागेल आजी? बर, गाडी आली आणि निघून गेली दुधाची गाडी. मालकाने सांगितलं मी दार धरायला चाललो, पाणी धरायला चाललो, 10 लिटर दुधाचे कॅन ठेवले आणि एक काम कर, गाडी आली होती तेवढं कॅन टाकून दे. कामाच्या व्यापात गाडी निघून गेली, कॅन तसंच राहिलो. दारात आली, अगो बाई गंगू गाडी गेली का? गेली मागाशीच, आमचं दूध तसंच राहिलं, काय करावं? ती म्हणजे काळजी नको करू, माझ्याकडे दही आहे तेवढं घेऊन जा आणि त्याचं इरजान कर. बरं म्हणली. तिनं लोटीभर दही आणलं, पण म्हणली उद्या मला परत काय कर तेवढं इरजण दे. तिने आणल्यानंतर ठेवलं आणि सकाळी तिने आवाज दिला, गंगू काय अगं मला थोडंसं विरजन दे ना. थांब देते म्हणली, माझं दही झालं का एकदा पाहते लगेच तुला.
ती पळतच गेली, बगुलं सारलं, बगुल्यावरची प्लेट सारली, पाहिलं, म्हणली तारा इकडे काय याच्यात दूध तसंच आहे. मग म्हणली कालच्या धरून आणलेलं इरजान केलं काय? म्हणले रातच्या धरून त्याच्या शेजारी ठेवलंय. होईन तशा पंढरपूरून नुसत्या माळा आणल्या आणि देवाऱ्यावर ठेवल्या. त्याला एकादश कळाना, सोमवार कळाना, बारस कळाना, चतुर्थी कळाना, पुनव कळाना, अमुषा कळाना. त्याला काहीच कळाना महाराज. मग अगं येडी आहे का, हे याच्यात टाकायचं अहो 10 लिटर दूध आहे, हे 2 चमचे, हे कस काय त्याला करील? अगं तसंच असतं बाई, दोची अक्षराचे नाम आणि उच्चारावे राम राम, दोनच अक्षराचं आहे आणि त्याच्यात टाकल्यावर आपणा सारखे करीती तात्काळ आणि नाही काळ वेळ. ध्यानात येत आहे ना? नाही ध्यानात येईन ते जेवून जा.
अहिल्यानगरमधील सावेडी गाव येथे जगद्गुरू संत तुकाराम महाराज बीज निमित्त आयोजित सप्ताहात काल्याचं कीर्तन करताना हरिभक्तपरायण जंगले महाराज शास्त्री समवेत यावेळी पालकमंत्री राधाकृष्ण vikhe पाटील, माजी महापौर बाबासाहेब वाकळे, माजी उपमहापौर अनिल बोरुडे, माजी सभापती पुष्पा बोरुडे, माजी नगरसेवक रवींद्र बारसकर, निखिल वारे, उद्योजक मोहन शेठ मानधना, अशोक वाकळे, हरिभक्त परायण संदीप महाराज खोसे, हरिभक्त परायण चंद्रकांत महाराज बारसकर, हरिभक्त परायण विठ्ठल महाराज फलके, दगडू पवार, विलास ताठे, दत्ता पाटील सप्रे, शिवा चव्हाण यांच्यासह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. पुढे बोलताना हरिभक्तपरायण जंगले महाराज शास्त्री म्हणाले की भगवंताने ज्यावेळी गोपिकांच्या वस्त्रांचं हरण केलं त्यावेळी एक एक गवळण येऊन देवाला आपल्या सुवर्णाचा, आपल्या धनाचा अभिमान करत देवाला वस्त्र देण्याकरिता सांगत असताना देवानं त्या सर्वांकडे पाहिलेही नाही. याप्रमाणे आपण देवाला आपल्या धनामुळे किंवा आपल्या आयुष्यामुळे, संपत्तीमुळे जर प्राप्त करण्याची इच्छा करत असता तर देव कधीच प्राप्त होत नाही. पुढे बोलत असताना महाराजांनी एक गवळण अशी आहे की ती देवाला म्हणते, देवा काहीच नाही, मी तुला अनन्य भावाने शरण येते, आता तू माझे वस्त्र दे. यावरून असे लक्षात येते की भगवंताला इतर संपत्ती, इतर ऐश्वर न देता भगवंताला एक प्रेमभाव आणि भक्तिभाव द्यावा असं ते म्हणाले. तर अहिल्यानगरमधील सावेडी गावात सुरू असलेला अखंड हरिनाम सप्ताह हा भाविकांसाठी एक आध्यात्मिकतेचं केंद्र बनलं असून या पावनभूमीतून धार्मिकतेचा प्रचार आणि प्रसार होण्याचं काम केलं जातं. माजी महापौर बाबासाहेब वाकळे यांनी गेली 26 वर्षांपासून सुरू केलेली ही परंपरा कौतुकास्पद असून आजच्या युवा पिढीला आपल्या साधू संतांचे विचार देण्याचं काम केलं जात आहे. श्री संत जगद्गुरू तुकाराम महाराज यांच्या बीज निमित्त हरिभक्त परायण जंगले महाराज शास्त्री यांच्या काल्याच्या कीर्तनानं अखंड हरिनाम सप्ताहाचा समारोप झाला असल्याचं मत पालकमंत्री राधाकृष्ण vikhe पाटील यांनी व्यक्त केलंय.
मुरलीची ध्वनी अकल्पित पडली कानी, विव्हळ झाले अंतकरणी, मी घर धंदा विसरले आरे सावळिया गरीवा. मुरली नोये केवळ बाण रे, तिने हरिला माझा प्राण, संसार केला दानाधीन, मी वृंदावनी गेले दिले. कन्हैया तुझी मुरली नाही, तो निवळ बाण आहे, तिने माझे प्राण हरले, संसार दानाधीन केला, तुझ्या मुरलीचा सुरतान मी विसरले हे भान, घर सोडून धरले रान, मी वृंदावनी नेली. तर कशा गेल्या ऐका. नामदेव महाराज, एकनाथ महाराज म्हणतात, कृष्णाला परसोनी मथुरेच्या नारी, एका चपळा धावती अति सुंदरी, एके त्या भोजन कवळ करी, एके त्या आल्या मार्जन शरी, अरे कृष्णा अरे काना, गोपिका भाळल्या तुझ्या गुणा. एक डोकं विचरित होते, ऐकून तर ठेवा कमीत कमी, एक डोकं विचरित होते, एक वाटण वाटीत होते, एक मुलाला पाजत होते, एक नवऱ्याला वाढीत होते, सगळे घरकाम एक घुसळण करत होते, एक लोणी काढत होते, सगळे घरकाम डोळ्यापुढे घ्या, जशाला तसं. वाटणाचा हात जस तसाच घेऊन, भाकरी मळण्याचा हात तसाच घेऊन, लोणी काढायचा हात तसाच घेऊन, मांडीवरचे लेकर तडतडा तोडून सगळ्या आसक्त्या तडतडा तोडून टाकल्या. निघाल्या महाराज कृष्ण पाहावया दुष्ट वेगू कामिनी, एक त्या आल्या कर्म सांडूनी, कृष्ण पाहावया प्राण पिसा, एके त्या आल्या मुक्त केसा, आणि देह तनुमानू वेदल्या शारंग, तनुमानू वेदल्या एके त्या आल्या मुक्त केसा, एके त्या आल्या विगुंत वासा. केस मोकळे तशात सगळ्या तशात. आता मी लांबच नाही सांगत तुम्हाला, संपवायचे 5 मिनिटात मला. एके त्या काय सद सुधळे मुखी, हे बावळटपण नका समजू, याच्यावर लोकांचे ते बावळटपणा म्हणतात, वारकरी बावळटन येडे. हे भूमिका समजून घ्या त्या गोपींची. एके त्या काजळ सुधले मुखी, जावड कुंकुम लाविते नाकी, तांबूर विडे खोविती मस्तकी, आणि कृष्ण दृष्टी नाही इंद्रिया ओळखी. माणसं काजळ लावतात, ते काजळ कुठं घालतात हो? अरे काजळ कुठं घालतात? अरे माणसं नाही घालीत, बया घालीत असत्यात, डोळ्यात घालतात. तिने त्या मुखात घातलं, तुम्हाला किती विचित्र दिसतंय पाहते. काजळ सुधले मुखी, जावड कुंकू कपाळाला लावतात, तिनं नाकाला लावलं, पानाची विडी कवडकुड घालतात तोंडात, तिनं केसात खावला का? कृष्ण दृष्टी नाही इंद्रिया ओळखी. पूर्ण देह भान विवर्जित झाली महाराज, सगळं विसरून गेली.
एक त्या तानवडी लेल्या पायी, पायीचे पोल्हारी कानी ओ बाई, वाळे वाके बांधले कंठाच्या ठाईन, लाहे लाहे नुपरे बांधी ती डोई. सगळे पायाचे दागिने कानातन कानाचे डोक्यातन डोक्याचे गळ्यातन गळ, सगळा कार्यक्रम उलटा पुलटा झाला महाराज. अरे हे किती आल्या चोखन शिरी नागवे शिरी नेनती सुंदरी, आणि मोत्याचे हार नेसल्या नारीन पाटाव विसरल्या घरच्या घरी, डोक्यावर घेतली ती झारी, स्नान करत होत्या बिचारे, काही साड्या तिथंच राहिल्या, मोत्याचे हार गळ्यात घालायचे ते कमराला बांधले, नागवे शिरी नेती सुंदरी आल्या भगवान गोपाळ कृष्णाकडे. एकी त्या अर्धांगी लिहिल्या चोळी, एकी त्या अर्धांगी लिहिल्या चोळी, नाकीचे मुक्त फळ खोवी ती भाळी, आणि देह गेह नाठावे कृष्णच निहाळी. सगळी अशी त्यांची सगळी उलटी पालटी अवस्था झाली का, सगळ्या विसरून गेल्या महाराज, सगळ्या विसरून गेल्या. अशा ज्यावेळी सगळ्या भगवंताकडे आल्यानंतर भगवान म्हणले, या स्वागतम महाभागा, गोपी हो तुमचं स्वागत आहे या. आल्या सगळ्या बसल्या, काय त्यांना आनंद झाला असेल महाराज भगवान गोपाल कृष्ण पाहिल्यानंतर. पण भगवंतानी असं विषारी वाक्य टाकलं, राम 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 राम, त्यांना वाटलं आता जीव द्यावा का काय का. गोपी हो तुम्ही तरुण तगडे आहेत, श्रीमंत घरचे आहेत, फार सुंदर आहेत, अशा मध्यरात्री घर सोडून बाहेर येणं योग्य आहे का? नाही नाही. अरे घरी लेकरं रडते, नवरे काय म्हणते, सासरे काय म्हणते, जा जा मागं जा, पूर्वान शिराला हे शोभत नाही. आता काय झालं असेल त्यांचं? अरे काय त्यांची अवस्था. मोठं लिहिलंय भागवतामध्ये, ते गोपीगीत मोठं वर्णन केलं आहे. थोडक्यात त्या गोपी म्हणल्या का नाही या, अरे तुझ्या एवढा जगात पती, सर्व जगातला पती तूच आहेस, तू आम्हाला मिळाला तर आम्हाला दुसरी पती नाही. आता तू आमच्याशी रासलीला कर, आणि जर तुला करायचं नसेल, तू नाही म्हणलास तर जवळ यमुनेचा डोह आहे, तिथं देहाचं विसर्जन, नाही तर तू. भगवंतानी मग वचन दिलं आणि रासक्रीडा सुरू केली. प्रत्येक गोपीच्या समोर एक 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 नाही. आजही त्या महाकुंभावरती विष वाकणारी अवलदी आहेतच ना नागाच्या जातीच्या, तर तुम्ही जागे व्हा. ते बोलणारे बोलतील, तुमची शिंतोडी उडवतील, तुमच्या भावना नष्ट करतील, पण आता ते युग संपलं. 4,500 जाग्या व्हाय बाया हो, 4.5 लाख पुरी पळवल्यात तुमच्या, कोणी पळवल्यात? maharashtra तल्या 3,500 पुरी गेल्यात, अजून तरी डोके जागे ह्या काट्यांना करावं काय? अरे प्रत्येक गावात 500 पोर आहेत बिगर लग्नाचे, पोरी काय आकाशातून पडायच्यात काय?
आज देहऱ्यात घटना झाली, मारून टाकली पोरगी.
आता काय करायचं ह्या गोष्टीला? कुठून तुम्ही आता जर जागेवर थोडा विचार करा ना पोरी हो.
आता अरे 500 पोर एका गावात आहेत, आता त्या पोरीची काय फॅक्टरी काढावं. आणि काट्याने खुशाल चड्ड्या घातल्या तर मोकळे केस सुटले तर करिअर आणि करिअर लग्नच करणार, तिकडं पोरं घेऊन फिरत येतात करिअर करिअर आज घेऊन उद्या तोंड दिल्या सोडून. हो इंजिनियर व्हा तुम्ही, डॉक्टर व्हा, खूप शिका, खूप मोठ्या व्हा, पण तुम्ही जर गृहस्थी गृहिणी जर नाही बनल्या, संपला भारत संपला आणि आपला हिंदू धर्म पण संपला. आणि म्हणून धर्म बाईच्या याला कंटाळा आला काय? धर्म ऐका, धर्म बाईच्या खांद्यावर असतो. बाई हो, मी तुमच्याकरता स्पेशल सांगतो, बाईला शक्ती म्हणतात. धर्म बाईच्या खांद्यावर असतो. बाई धर्म बाईपासून सुरुवात होतो, बाईपासून सुरुवात होतो. बाई धर्माची वृद्धी करते आणि बाई धर्म टिकवते. पुरुषाला टिकवता येत नाही, वाईट वाटू देऊ नका. बाईच्या बाबतीत तुम्हाला देव कोणी शिकवलं? प्रत्येकाला आई आहे. आय याला देव म्हणतात, कोणी शिकवलं हे? आईने शिकवलं ना. देव, मंदिर, बाप्पा, संत, पाया पडाव, हे आईपासून धर्म सुरू होतो. आणि टिकवतो कोण? अरे नियमाने हरतालिका आली, ऋषीपंचमी आली, शिवरात्र आली, एकादशी आली, सोम, ह्या सगळ्या बायाच करतात व्रत. ते त्यांच्यात की आपण दम नाही धरू शकत. धर्म तिथंच जागा होतो. मंदिर, कथा, कीर्तन, व्रत, तप, याच्यात धर्म जागा होतो. बाई धर्म टिकवते आणि बाई धर्म वाढवते. संपवतो. मला एक वाक्य सांगायचं फक्त तुमच्या पुढे. सगळ्या भारताची इज्जत बाईच्या खांद्यावर आहे आणि कुटुंबाची इज्जत बाईच्या खांद्यावर आहे. बाईचा खांदा ढिला झाला का कुटुंब वर तोंड करून चालायची ताकद नाही, खाली काळं तोंड करून चालतो. कोणाच्या खांद्यावर आहे? कुटुंबाची केवढाही जरी कुटुंब असलं मग त्याची इज्जत कोणाच्या खांद्यावर आहे? बाईच्या खांद्यावर. भारताची इज्जत कोणाच्या खांद्यावर आहे? बाईच्या खांद्यावर आहे. अरे कोणी आणलं ह्या नालायकाने हे पाश्चात्य चड्ड्या घालायचं आणि केस. अरे आमच्या लहानपणी बाई जर न्हाली आमची आई तर कोपरे म्हाताऱ्या माणसाला विचारा, एका कोपऱ्याला त्या केसाला बट्टाला ती गाठ मारायची, कधी केस मोकळे सोडित नव्हती. आणि म्हणून बाईला शक्ती म्हणतात. जेव्हा जालिंदर मारला, महिषासूर मारला, सगळे देव हारले. इकडे बा, सगळे देव हारले आणि मग बाईला पुढे यावं लागलं. कोणला? दुर्गा बनली. कोण बनली रे? बाई दुर्गा बनली. मग त्यावेळी त्याने केस मोकळे सोडले. ज्यावेळी ती केस मोकळी सोडते तेव्हा ती अवदासा असते. आणि
आज या ठिकाणी जगद्गुरु तुकोबारायांच्या 375व्या वैकुंठ गमन सोहळ्यानिमित्त भव्य दिव्य असा नामयज्ञ सोहळा चालू आहे. आमचे परमार्थ स्नेही माजी महापौर बाबासाहेबजी वाकडे पाटील यांच्या कुशल मार्गदर्शनानं 7 दिवस त्यांचं वैयक्तिक अन्नदान या ठिकाणी आहे आणि सगळ्या असणाऱ्या सावेडी गावच्या सहकार्यानं या ठिकाणी नामोत्सव सोहळा चालू आहे. आज जागराचं कीर्तन होतं, उद्या काल्याचं कीर्तन आहे. रोज सगळे भाविक महाप्रसाद घेतात. आज सुंदर अशी दिंडी या ठिकाणी त्या ठिकाणी असणारी प्रदक्षिणा झाली आणि आमच्या वाकडे पाटलांचं या ठिकाणी सप्ताहात मंदिरात योगदान भरपूर आहे. भगवंतानं त्यांना उदंड आयुष्य देवो एवढीच मी माझ्या गुरुवर यांच्या चरणी प्रार्थना करतो आणि हा नाम्यंती सोहळा दिवसेंदिवस वाढत जावो एवढी प्रार्थना करून थांबतो. रामकृष्ण.
तुकाराम बीजे निमित्त जो सप्ताह चालू होता त्याची सांगता झालेली आहे. गेल्या 26 वर्षापासून अखंड असा हा सप्ताह सावेडी परिसरामध्ये अत्यंत उत्साहाच्या वातावरणामध्ये साजरा झालेला आहे. आज इथं पाहिलं असेल आपण, एकदम प्रचंड उत्साह आपल्याला पाहायला मिळतो. ज्या माता भगिनी असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, लहान थोर असतील, असे सर्वांनी या सप्ताहामध्ये सहभाग घेऊन राजकीय पुढारी असतील, सामाजिक असतील, अशा सर्व क्षेत्रातील डॉक्टर, इंजिनियर सर्वांनीच यामध्ये सहभाग घेतला. आणि आज तुकाराम बीज 375वी आम्ही भव्य दिव्य प्रमाणात साजरी केली. या संतांची जी कीर्तनं झाले, विविध क्षेत्रात संतांनी जे जे महाराज होते 7 दिवस, त्यांनी आपल्या समाजाला उपदेश देऊन कसं जास्तीत जास्त समाजामध्ये चांगलं वागता येईल, चांगलं कार्य करता येईल, धार्मिकता वाढली पाहिजे, आपलं हिंदुत्व वाढलं पाहिजे, यासाठी त्यांनी अत्यंत आपल्या वाणीतून चांगले विचार समाजाला दिलेले आहेत. आणि हे खूप चांगली गोष्ट आहे. आज काळाची गरज आहे की संतांच्या विचारांची, महात्म्यांच्या विचाराची, ते आम्ही गेल्या अखंड 26 वर्षापासून राबवतोय. त्याला प्रचंड प्रतिसाद भेटत आहे, त्याबद्दल मी सर्वांचा आभार मानतो. धन्यवाद. सांगता सप्ताहाला आपल्या जिल्ह्याचे लोकप्रिय पालकमंत्री नामदार राधाकृष्ण vikhe पाटील सुद्धा आले होते, त्यांनी बी शुभेच्छा दिल्या, त्यांनी हजेरी लावली. विविध क्षेत्रातील, सामाजिक क्षेत्रातील सर्वच मान्यवरांनी येथे येऊन आपली उपस्थिती दाखवली.
Bureau report, news today 24, Ahilyanagar.